नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024 ही अत्यंत स्फोटक अशी निवडणूक होणार आहे महाराष्ट्राची आणि त्याचे गणित सगळे पक्ष आता लावण्याच्या याच्यात गुंग आहेत आणि आता यातूनच एक नवीन वाद उभा राहिलेला आहे महाराष्ट्रामध्ये, तो म्हणजे राऊत आणि जरांगे. खरं तर राऊत हे अगदी वयाच्या लहानपणापासून मराठा सेवा संघाशी जोडले गेलेले चळवळीतले नेते, तर Manoj jarange patil हे सध्या मराठा समाजाच्या तरुणांच्या गळ्यातील ताईत. आणि अशा परिस्थितीमध्ये आता राऊत आणि जरांगे एकमेकांच्या विरुद्ध उभे ठाकलेले आहेत. म्हणजे मराठा विरुद्ध मराठा हा वाद आता पेटलेला आहे आणि याचा मास्टर माइंड कोण हा प्रश्न नक्कीच आपल्या सगळ्यांना पडलेला असणारच आहे. तर नेमकं या मराठा विरुद्ध मराठा लढाईचं मास्टर माइंड कोण जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया मित्रांनो. खरं तर बार्शी मतदारसंघ म्हटला की इथे दोनच नावं चर्चेत येतात, एक दिलीप सोपल आणि दोन राजेंद्र राऊत. 1985 पासून दिलीप सोपलांनी 2024 पर्यंत 8 निवडणुका लढवल्या, त्यापैकी 6 वेळा आमदार राहिलेले दिलीप सोपल म्हणजेच बार्शीचा म्हणजे हुकमी एक्का म्हणता येईल असं दिलीप सोपलांची ओळख. परंतु ज्या 2 वेळेस ते निवडणूक हरलेले आहे ते 2 वेळेला त्यांना हरवलेलं आहे राजेंद्र राऊत या पठ्ठ्याने. म्हणजेच राजेंद्र राऊतही एकदम तोडीस तोड उत्तर देणारा नेता. मग दिलीप सोपलांना जर कट्टर प्रतिस्पर्धी जर कोणी असेल बार्शीत तर ते आहे राजेंद्र राऊत. आता राजेंद्र राऊत आहेत मराठा आणि दिलीप सोपल आहेत ओबीसी. नक्कीच कुणाची जात काढायला नको, परंतु आपल्याकडे महाराष्ट्रात सध्या याच गणितांवरती तर सगळं चाललंय. आणि मग या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही म्हणाल की जरांगे पाटील आणि राऊत यांच्या वादाचा प्रश्न आलाच कुठे? तर मित्रांनो नीट समजून घ्या, 6 पैकी 8 पैकी 6 वेळा आमदार राहिलेले दिलीप सोपल आणि त्यांना 2004 मध्ये शिवसेनेकडून लढत असताना एकदा राजेंद्र राऊतांनी टक्कर देत निवडणूक जिंकली, तर 2019 मध्ये अपक्ष उभे असलेल्या राजेंद्र राऊतांनी दिलीप सोपलांना अवघ्या 3076 मतांनी पाणी पाजलं. म्हणजे राजेंद्र राऊतांचा विजय जरी असला तरी तो फार निसटता विजय आहे, तो काही फार मोठा पराक्रमी विजय नाही हे निश्चित. म्हणजे सोपल आणि राऊत यांची एकदम काटेकी टक्कर बार्शीमध्ये आहे हे आता आपण समजून घेतलं. आता याच्यामध्ये जरांगे पाटील आणि राऊतांचा वाद कसा निर्माण झाला तर ते नीट समजून घेऊ. 2019 मध्ये अपक्ष निवडून आल्यानंतर राऊतांनी काय केलं तर राऊतांनी बीजेपीचा हात हातात घेतला, म्हणजे राऊतांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि आता ते पक्के भाजपवासी आहे. म्हणजे 2024ची निवडणूक राजेंद्र राऊत कोणाच्या तिकिटावर लढवणार आहेत तर अर्थातच भाजपच्या तिकिटावरती लढवणार आहेत. मग आता राजेंद्र राऊतांना जर आपली आमदारकी जर टिकवायची असेल तर भाजप विरुद्ध जाणारा जो मतदार आहे तो मतदार आपल्याकडे वळवल्याशिवाय गत्यंतर नाही. नाहीतर मग भाजपसोबत तर राजेंद्र राऊतांचं नुकसान होणार आहे ना. मग राजेंद्र राऊतांना भाजपच्या विरोधात जाणारा गट आता मान्य नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर दिलीप सोपल हे सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहे आणि त्यांच्या घरी जाऊन शरद पवारांनी भेट घेतलेली आहे. म्हणजे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात वाद असेल आणि त्याच्या मागे शरद पवार नसतील तर आश्चर्यच म्हणावं लागेल आपल्याला. मग शरद पवारांनी दिलीप सोपल यांची भेट घेतली आणि ही भेट घेतल्यामुळे ते तुतारी हातात घेणार की काय अशी शक्यता निर्माण झाली. मग शरद पवारांचा एक खूप चांगला केडर या बार्शीमध्ये आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे शरद पवारांना मानणारा एक मतदार वर्ग इथे आहे, तो दिलीप सोपलांना मदत होईल. दुसऱ्या बाजूला दिलीप सोपल महाविकास आघाडीचे उमेदवार राहतील. म्हणजे जरांगे पाटील ज्या महायुतीच्या नावाने खडे फोडताय याचा अर्थ मराठा समाज आपोआपच महाविकास आघाडीकडे झुकेल ही शक्यता निर्माण झाली आहे. आणि दुसरं म्हणजे जरांगे पाटील यांनी राऊत की सोपल यांच्यामध्ये सोपल बरा असं वाक्य वापरलेलं आहे. म्हणजे एकूणच सोपल यांची बाजू आता उजवी ठरायला लागल्यामुळे राऊतांच्या पोटामध्ये गोळा आलेला आहे आणि आपली हार होणार, आपला पराभव होणार आणि हे निश्चित झाल्यानंतर राऊतांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे आता राऊतांनी थेट जरांगे पाटलांवरती टीका सुरू केली. बघा, शरद पवारांवरती टीका सुरू केली तर राऊतांना कोणी भाव देणार नाही, उद्धव ठाकरेंविरुद्ध टीका केली तर राऊतांना कोणी भाव देणार नाही. मग सध्या महाराष्ट्रामध्ये जर आपलं वजन जर वाढवायचं असेल, आपण भाजपचे किती प्रामाणिक आहोत हे जर सिद्ध करायचं असेल, आपण फडणवीसांचे किती प्रामाणिक, मी शब्द वापरणार नाही पुढचा, डॅश डॅश आहोत हे जर दाखवायचं असेल तर आपल्याकडं एकच अट आहे आणि ती म्हणजे जरांगे पाटलांवरती तुटून पडा. जो जरांगे पाटलांवरती तुटून पडेल तो भाजपचा एकनिष्ठ प्रामाणिक असेल, फडणवीसांचा एकनिष्ठ आणि प्रामाणिक असेल, असं गणित सध्या आहे. आणि तो एकनिष्ठपणा, तो प्रामाणिकपणा, बरोबर आहे की नाही, ती इमानदारी सिद्ध करण्यासाठी राऊतांनी आता जरांगेंवरती टीका केली. खरं तर राऊतांना त्यांची आमदारकी वाचवणं हे सत्य आहे, त्यांनी त्यांची आमदारकी वाचवण्यासाठी काही गणितं करणं हे शक्य आहे, परंतु आपली आमदारकी वाचवण्यासाठी एखाद्या मोठ्या समाजाचं आंदोलनच मोडीत काढायला निघणं हे सगळ्यात मोठं पाप आहे. राऊत हे सगळं करून एखाद्या वेळेस निवडून येतीलही, शक्यता तर 0.01 आहे, परंतु हे सगळं करून राऊत निवडून येतीलही, परंतु राऊतांना समाज कधीही माफ करणार नाही हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. जरांगे पाटलांच्या शब्दांचा अर्थाचा अनर्थ काढायला आता त्यांनी सुरुवात केलेली आहे. इतके दिवस जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटीमध्ये जाऊन फिरणारा हा व्यक्ती आता अचानक विरुद्ध बोलतो, ते फक्त राजकीय स्वार्थासाठी, राजकीय फायद्यासाठी. म्हणजे एकूणच हा मराठा विरुद्ध मराठा वाद जो आहे याच्या मागे डोकं हे राजकीय किड्याचं आहे. आणि हा राजकीय किडा कोण, तर ते आता तुम्हाला पूर्ण लक्षात आलं असेल. दिलीप सोपल यांच्या घरी पवार गेले आणि राजेंद्र राऊत फडणवीसांचा माणूस आहे, म्हणजे हे दोघंच पवार आणि फडणवीसच मराठा विरुद्ध मराठा वाद निर्माण करायला जबाबदार आहेत, हे तितकंच खरं आहे. एकट्या फडणवीसांना शिव्या देऊन फायदा नाही, तसं एकट्या शरद पवारांनाही शिव्या देऊन फायदा नाही. एकट्या फडणवीसांची बाजू घेऊन फायदा नाही, तसं शरद पवारांची बाजू घेऊनही फायदा नाही. आणि म्हणून मराठा विरुद्ध मराठा वादामध्ये हे दोन चेहरे मेन आहेत, बाकी सगळे खेळणे आहेत, बाकी सगळे प्यादे आहेत आणि या दोघांच्या इशाऱ्यांवरती हे सगळं घडत आहे अशी शक्यता नाकारता येऊ शकत नाही. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला तात्काळ सबस्क्राईब करा. धन्यवाद.